नमस्कार, आपण पाहताय महामराठी न्यूज. मी उमेश जगताप. आज संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी मतदान पार पडले. त्यावेळी पुरंदर हवेली विधानसभेसाठी कृषी आणि सहकार क्षेत्रात अग्रेसर असलेल्या मांडकी गावात खेळीमेळीच्या वातावरणात मोठ्या उत्साहात मतदान झाले. त्यावेळी मांडकी येथे एकूण तीन हजार दोनशे चार मतदारांपैकी दोन हजार दोनशे त्र्याऐंशी मतदारांनी मतदान केंद्रावर आपली उपस्थिती दाखवत मतदानाचा हक्क बजावला. एकूण एकाहत्तर पॉईंट ब्याऐंशी टक्के मतदान झाल्याचे निवडणूक आयोगाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले. पोलीस प्रशासनाच्या उपस्थितीत शांततेत मतदान पार पडल्याचा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर दिसून आला. त्यावेळी युवकांसह वयोवृद्ध नागरिकांनीही मोठ्या संख्येने सहभागी होत मतदान केंद्रावर उपस्थिती दाखवत मतदान केले. प्रथमच मतदानाचा हक्क बजावणाऱ्या युवकांच्या चेहऱ्यावर मतदान केल्याचा आनंद दिसून आला. पाहुयात त्याचा ग्राउंड रिपोर्ट.